मी भरभरून कौतुक करते की इतका कल्पक, इतका सुंदर, इतका देखणा आणि इतका थॉटफुल कार्यक्रम कुठे दुसऱ्या जिल्ह्याने घेऊन दाखवा. लातूर पॅटर्न हे आपसातच एक वेगळा पॅटर्न आहे आणि सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी ते त्या ठिकाणी दाखवून देतात. कार्यक्रम तर अनेक होतात. आपल्याला आपल्या प्रशासकीय कारकिर्दीमध्ये कार्यक्रम घेण्याचं एक टार्गेट असतं, कधी कधी गरज असते, परंतु त्या कार्यक्रमाला एक कल्पकतेची जोड देणं, पुढाकार घेणं आणि त्या प्रत्येक गोष्टीला, आता आम्ही दीप प्रज्वलन करत होतो की मध्ये जागा सुद्धा रेखीवरित्या बाजूला मध्ये ठेवली होती. ती लेफ्ट साईडला ती स्त्री जी आहे साक्षरतेची प्रतीक, की नऊवारी आहे आणि हातात लॅपटॉप आहे, म्हणजे किती कल्पकता आहे. मी विचार करत होती साडी कुठून आणली असेल बरं यांनी ह्याच्यासाठी. म्हणजे प्रत्येक गोष्ट ही थॉटफुल करण्यासाठी समोरच्याला प्रेरित केलेला आहे. आज खूप चांगला म्हणजे हा एक मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. अशा कार्यक्रमाच्या अंतर्गत आपल्याला चांगल्या गोष्टींसाठी एक प्रेरणा मिळते. हा दिवस आत्मपरीक्षणासाठी सुद्धा असतो. नेहमी संचलन चौताडेकरांकडे असलं की मग ते कार्यक्रम उत्साहवर्धक आणि तो चांगल्याच रीतीने ते पुढे नेत असतात. परंतु साक्षरता अभियानमध्ये मला काही गोष्टी सांगाव्याशा वाटतात, कारण माझ्याकडे एक बाई होती की लेबर, म्हणजे आपण ज्या लाईफ लाईन म्हणते मी तर घरातल्या बायकांना, कारण एका वर्किंग वुमनला करिअर आणि घर सांभाळताना जर आपल्याला कुठली लाईफ लाईन वाटत असेल तर नवऱ्याच्या पुढे जाऊन ती बाईच असते. तर मला वाटतं सगळ्या वर्किंग वुमन इथे ॲग्री करतील, टाळ्या वाजवून ॲग्री करतात.
आणि मला, मी ती लिहिते त्याच्यामध्ये दिवसभर, सकाळ दुपार संध्याकाळ काय काय करायचं, कारण मी नसते तिकडे. आणि त्या तिन्ही मधली एक जी बाई आहे ती तीन चार दिवस ते करतच नव्हते. आणि मग मी तिला दररोज रागवायचे की तुला कळत नाही का, मी लिहिलेलं आहे, समजत नाही का. चौथ्या दिवशी मात्र मी खूप जोरात रडली आणि ताई मला म्हटले की मला वाचता आलं असतं तर मी कशाला अशी वागली असते. आणि तिच्या मनात मला कळलं की सगळ्यात मोठं दुःख जर काही आहे तर तिला वाचता येत नाही, कुठे गेल्यानंतर सही करता येत नाही, आणि हे जे साक्षर आहे हे दुःख समजू शकत नाही. जी महिला किंवा पुरुष निरक्षर आहे ते सोशली त्या ठिकाणी जातात आणि सगळे सह्या करत असतात, सगळे त्या ठिकाणी त्यांना जेव्हा त्यांचा अंगठा द्यावा लागतो तेव्हा कधी तुम्ही त्यांच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बघितलेत का? मी बघितलेले. त्यावेळेस त्यांना अत्यंत वेदना होत असतात, कारण त्या कुठली तरी एक परिस्थिती असते त्यामुळे ते शिकू शकले नसतात. आणि म्हणून ही योजना समाजातल्या प्रत्येक क्षेत्रातल्या लोकांना जिथे साक्षरतेनं शिक्षणापासून जे वंचित राहिले आहेत त्यांच्यापर्यंत पुन्हा संधी देऊन त्यांना साक्षरतेकडे आणि स्वतःच्या प्रतिष्ठेकडे नेण्याची ही योजना आहे.
हा विभागाचा मेळावा आहे आणि याचं सुंदर आयोजन आपण सगळ्यांनी पाहिलंय की आम्ही राज्यात पुण्याचाही मेळावा पाहिला राज्याचा, की मला वाटतं राज्यापेक्षाही सुंदर असं मेळाव्याचं आयोजन ह्या आदरणीय तृप्ती मॅडम यांनी केलेलं आहे. आणि आवर्जून मापारी साहेब म्हटले की तुम्ही योग्य व्यक्तीची निवड केली. मी म्हणलं मी निवड केली नाही, ही व्यक्तीच योग्य आहे, त्याच्यामुळे काम आपोआप त्यांच्याकडे जातं. आणि कुठलाही कार्यक्रम असेल की अंधारे मॅडम जर असतील तर आपल्या सगळ्यालाच माहित आहे की अगदी गट शिक्षण अधिकाऱ्यापासून ते शिक्षण अधिकाऱ्यापर्यंत त्यांची कारकीर्द आपल्याला माहित आहे. कुठलंही काम जीव ओतून करणं, कल्पकतेनं करणं आणि एकदा त्या कामामध्ये आपल्या खांद्यावर एकदा घेतलं की ते कुठं कधीही कमी न पडणं असा त्यांचा स्वभाव आहे. त्याच्यामुळे या जरी नाव विभागीय मेळावा असेल तर या विभागीय मेळाव्याचं सर्वश्री शंभर टक्के श्रेय हे अंधारे मॅडम यांचं आहे. की मला वाटतं त्यांचं पुन्हा एकदा खूप खूप आभार. खरं तर आता मॅडमने आपल्याला सांगितलं की आता मॅडमने सांगितलं की चौदा टक्क्यावरून आपण ऐंशी टक्क्यावर गेलो. खरं तर मला वारंवार हा प्रश्न पडतो, मी वारंवार बैठकीत वाचतो की जवळजवळ मी शिक्षण विभागात एकोणीसशे शिक्षण विभागात एकोणीसशे ब्याण्णव पासून आहे, म्हणजे एकोणीसशे ब्याण्णव पासून मी एकच कार्यक्रम तेवढा तर हयात चालू असलेला मला दिसतो, तो म्हणजे हा साक्षरता कार्यक्रम.
अभिनंदन, आम्ही त्यांच्या अभिनंदन करतो की त्यांनी इतके सुंदर पद्धतीने हे कार्यक्रम ऑर्गनाईज केला आणि सर्वात इम्पॉर्टंट ते लोकसहभागातून हे कार्यक्रमचं नियोजन झालेलं आहे, तर त्याच्यासाठी त्यांचं विशेष अभिनंदन. आता बोलताना तृप्तीनी सांगितलं की जेव्हा त्यांची जॉईनिंग झाली होती तेव्हा ह्या मोहिमेमध्ये आमची परफॉर्मन्स सर्वात खाली होती. जनरली लातूरची परफॉर्मन्स नेहमी मिडल किंवा अपर क्वाड्रंटमध्ये असते, पण ह्या मोहीममध्ये आमची परफॉर्मन्स सर्वात खाली होती. बरेच विषय होते, लोकांचा विरोध होता, गैरसमज होती, पण मीटिंग घेऊन मार्गदर्शन करून आणि एक एज्युकेशन ऑफिसर ज्यावेळेस त्यांची जॉईनिंग झाली त्यांनी रिस्पॉन्सिबिलिटी घेतली आणि आजचा दिवस आहे की मी चौदा टक्के पासून आम्ही आज ऐंशीचे वर गेलोय आणि मला खात्री आहे की पुढचे एक दोन आठवड्यामध्ये आम्ही नक्की हंड्रेड पर्सेंट टच करतो. जेव्हा <clears throat> actually या स्कीम बाबत मी थोडासा आपल्याला सांगू इच्छितो, जेव्हा शासनाने अगोदर राईट टू एज्युकेशन म्हणून मोहीम राबवली होती, सर्व शिक्षा अभियान म्हणून आणि राईट टू एज्युकेशन म्हणून, तर तेव्हा शासनाला एक माहिती मिळाली की बरेच असे लोक आहेत ज्यांना लिहिता वाचता येत नाही आणि त्याच्या कारण स्कूल नाही आहे. त्या कारण दोन विशेष कारण होते. एक होते लँग्वेजचा, भाषाचा, दुसरं होतं की जे पंधरा पेक्षा जास्त वयाचे लोक आहे किंवा अठरा पेक्षा जास्त वयाचे लोक आहेत त्यांच्याकडे यंत्रणा नाही आहे, एक यंत्रणा उपस्थित नाही आहे जे त्यांना शिक्षण देऊ शकतो.
चौदा टक्क्यावरून आपण आता ऐंशी टक्क्याच्या पुढे गेलो आहोत. आणि मला वाटतं की लवकरच आजच्या या मेळाव्याचं रूप आज आदरणीय कलेक्टर मॅडम पण या ठिकाणी त्याही आपल्याला आव्हान करणार आहेत, कारण लातूर सदैव गुणवत्तेच्या बाबतीत असे कुठलेही चांगले काम होतात तर मला असं वाटतं की त्या प्रत्येक सृजनशील कामाचं, त्या नवोपक्रमाचं, त्या नाविन्यपूर्ण उपक्रमाचं नेतृत्व राज्यात लातूर जिल्ह्यानेच करायला पाहिजे, कारण ती लिगसी आपल्याकडे आहे, कारण तो ब्रँड आपण निर्माण केलाय लातूर. आणि म्हणून मला लातूरच्या इथल्या सर्व आपल्या उपस्थित शिक्षक बांधवांना, कार्यकर्त्यांना, शिक्षकांनीच हे काम करावं असं नाही, विद्यार्थ्यांनीच करावं असं नाही, शिक्षण विभागातल्याच लोकांनी करावं असं नाही, तर प्रत्येकाने ही एक आपली सामाजिक जबाबदारी म्हणून एका निरीक्षर माणसाला, एका असाक्षर माणसाला आपण सगळ्यांनी मिळून ठरवलं आणि साक्षर केलं तर मला वाटतं की याच वर्षात आपला लातूर जिल्हा शंभर टक्के साक्षर होऊन आपण देश पातळीवर मला वाटतं पहिल्या क्रमांकावर येऊ आणि ती ताकद लातूरकरांमध्ये नक्कीच आहे. या निमित्तानं मी एवढंच बोलते, फक्त सीओ सरांना आणि मॅडमना पुढे मीटिंगसाठी प्रचंड घाई आहे, त्यांनी खूप वेळ आपल्याला यासाठी दिलाय, अनेक गोष्टी आपल्याला दाखवायच्या होत्या, पण तरीही मॅडमना एवढंच सांगेल, दोन गटशिक्षण अधिकाऱ्यांचा या ठिकाणी विशेष गौरव आपल्या हस्ते करायचा आहे, ज्यांचं काम शंभर टक्क्याच्याही पुढे गेलं, म्हणजे अगदी एकशे वीस टक्के आणि एकशे अठरा चौदा टक्के, दोन तीन तालुके ऐंशी टक्क्यावर आहेत आणि एकच तालुका फक्त आपला देवणी थोडासा पाठीमागे राहिला, त्यांनी पण आता नियोजन केलंय, तेही आता पुढे जातील आणि लवकरच आपण शंभर टक्क्यावर जाऊ. मी सर्व मान्यवरांचं या ठिकाणी खूप मनस्वी आभार व्यक्त करते.